Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे Lalit Chavan. आणि आज आहे आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन, म्हणजे दहा दिवसांच्या गणपतींचं विसर्जन. तर चला तर मग बघूया आपण काय काय आज तयारी करणार आहे विसर्जनासाठीची. हा जो व्हिडिओ होणार आहे ना तो स्पेशल विसर्जन सोहळ्यावरती होणार आहे. तर चला तर मग आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जनाची सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी माझी आई, वहिनी आणि काकी मिळून मोदक बनवत आहेत. तर माझ्या वहिनीने बघा मस्त अकरा पाकळ्यांचे मोदकाचं बनवलेलं आहे, ते पण बघूया आपण. आई, तू किती ह्याचं बनवतेस?
काय मी मला जसं जमलं तसं. आता कितीच आहे?
मोद आठ आहे,
तीन नऊ पाकळ्यांचं आहे.
नऊच आहे. तर वहिनीची पद्धत बघूया. आणि आज गणपती विसर्जन स्पेशल सीमा वहिनींची स्पेशल अशी पावभाजीची तयारी पण सुरू झालेली आहे. वहिनी मस्त कांदा कट करतायत. तर आपले मोदक तिथे उखडतायत, पहिलावाला एक जो स्टार्टिंगवाला. तर वहिनी आता ओपन करून दाखवतात आपल्याला हळू. हा, असे स्टीम होत आहे. शेवटच्या आरत्या आता सुरू झालेल्या आहेत, म्हणजे शेवट नाही आहे बट he सकाळची आरती आहे, मग दुपारी विसर्जनाची आरती पण होणार आहे. तर चला आरतीची सुरुवात आपल्या गणपतीच्या देवळातनं करूया. शैलेश टेन्शनमध्ये, कारण की अजून गणपतीसाठी गाडी अरेंजमेंट होत नाहीये. अथक प्रयत्न चालू आहेत शैलेशचे. मोरया.
इकडे शैलेशच्या घरात पण बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सुरू आहे आणि नंदा काकी वैभवी वहिनी मिळून मोदक बनवत आहे
माझा पण घे.
आणि आमची मीना काकी मॉनिटरिंग करते आणि रश्मी काकी इथं प्रसादाची तयारी. आता सकाळची आरती आपली जस्ट झालेली आहे देवळातली, शैलेशच्या घरातली आणि माझ्या घरातली. गाडीची पण व्यवस्था झालेली आहे. आता प्लॅनिंग करतायत मुलं, हातगाडीची व्यवस्था झालेली आहे आणि ते कशी सजवायची याचं प्लॅनिंग चालू आहे. तर कालचे बलून्स आहेत आपल्याकडे खूप सारे, ते बलून्स फुगू आणि काय काय बोलायचं चालेल, मग ते आता सुरुवात करूया आताच की दुपारी जेवल्यावर.
आणि झापा लावूया. गाडी यायची अजून.
हातगाडी आपली आलेली आहे, तर आता प्लॅनिंग सुरू झालेलं आहे हातगाडी सजवायचं. तर ट्रेडिशनल वेनेच आम्ही सजवणार आहे, म्हणजे नारळाच्या झापा, बलून्स. तर आपली ही बाप्पाची सवारी, ही आपल्या बाप्पांच्या विसर्जनासाठी आलेली गाडी. आता ह्याला पूर्ण प्रॉपर इंजिनियर हा
झापा इथे येणार, मग चादर इथं पाठी लावायला लागणार आहे. चार मारायचे, चार धाव्या. दोन इथं, दोन तिकडे वरच्या. मार तिकडं.
शैलेश पण कोयते होऊन आल्या झापा मारायला.
हा.
आपली गाडी सजवायचं काम सुरू झालेलं आहे आणि साईराज पालकर यांच्याकडे तो पूर्ण जिम्मा दिलेला आहे आणि झापांची चादर बनवायची आपल्याला, तर तो विणतोय बघा कसं. तर विणायचं काम सुरू झालेलं आहे. झापा साईराज याच्यामध्ये एक्सपर्ट आहे म्हणून त्याला इथं बोलवलेलं आहे मंडळाने.
दुपारच्या
तर याचं काम सुरूच राहील, याला टाइम जाईल, एक दीड तास जाईल झापांना, त्याला सगळेजण मदत करतायत. शैलेश तू काय करणार आहेस? आता जेवणार. आता पप्पा पण आलेत, गाडी सजवायला मदत करतायत.
आतापर्यंतचा हा प्रोग्रेस आहे. हे घरातनं मी आमच्या जे दरवाजाला लावतात ना आर्टिफिशियल फुलांचं डेकोरेशन, ते करायचं स्टार्ट केलेलं आहे. शैलेशने पण त्याच्या घरात ना आर्टिफिशियल डिझाईन्स आणलेले आहेत प्लास्टिकच्या. साधारण साधारणपणे आपलं असं डेकोरेशन असणार आहे. पुढे ओपन राहणार आहे झापा आणि मध्ये एक मस्त अशी डिझाईन येणार आहे झापांची चादर. आपले चादर बनवायचं काम किती झालंय ते बघूया. आणि आता दोन जण अजून वाढलेत, म्हणजे युवा आणि पनू ॲक्टिंग करतायत, पण खरा साईराज, प्रथमेश आणि संकेत. आणि मस्त अशी चादर विणून झालेली आहे.
तुला काय वाटलं?
थोडंसं मागे जात होतं तर आपण त्याला धागा बांधतोय. धाग्याने थोडासा असा पुढं ओढून घेणार आहे.
खाली खाली
आणि हा जो धागा दिसतोय ना, इथे बलून्स किंवा एक वेगळं काहीतरी लावू आपण, डिझाईन करू. तर गाडी सजवणार जे मंडळी आहेत ना इन्वॉल्ड, त्या लोकांना वडापाव पार्टी आहे सर्वांकडनं. तर आपल्या काकांनी स्पॉन्सरशिप दिली, माझ्या भावाने वयुदादांनी स्पॉन्सरशिप दिली. वडापाव आणि थंडा, काम सोडली नाही आणि वडापाव घसरलेत पोरं. आतापर्यंतचा अपडेट बघूया आपण. पाठी बघू शकता गा गाडी एक forty forty fifty percent ready झालेली आहे. आता इथून चटईचं काम चालूच आहे अजून. आणि आम्ही सपोर्ट जे लावलं होतं त्याला मस्त अशी झालर लावलेली आहे. तर आपल्यासाठी आजचं दुपारचं जेवण भाकरी, भात, मोदक, मटकीची भाजी आणि गवारची भाजी. आणि एकांश एकांश काय खातो? मोदक खातो माझा एकांश. एकांशाने मोदक खातो आज, डाळ भात खात नाहीये. तर टेस्ट करूया आपण. तर फटाफट जेवण संपवतो आणि गाडी जिथे सजवत आहेत ना तिकडे जायचं आहे, कारण की थोडंसं काम बाकी अजून बलून्स लावायचे आहेत, पाठीमागची चादर आहे ना त्याचं काम सुरूच आहे विणण्याचं, सो ते पण चालूच आहे. तर फटाफट जेवूया आणि डायरेक्ट मंदिराजवळ भेटतो तुम्हाला. शुभम आहे ना आता झापांना प्रॉपर शेप देतोय, तर तुम्ही बघू शकता थोडा इथून स्ट्रेट आणि वरती जाऊन कर्व, म्हणजे हाफ सर्कल असा आपला शेप झालेला आहे. शुभम आणि मी मिळून आहे ना थोडा अजून त्याला सपोर्टिव्ह केलेला आहे, दोरा बांधलेला आहे, म्हणजे आपली जी चादर येणार आहे ना त्या चादरला पण आपल्याला प्रॉपर बांधता येईल. आणि सगळ्यात भारी युवाची झालेली आहे सेल्फ, म्हणजे सेल्फ बसण्यासाठी, स्वतःसाठी त्याने बसण्यासाठी मस्त अशी चादर विणलेली आहे.
मग ते आता काय उपयोगाचे आहे काय? पण आता काय उपयोगाचे आहे?
त्याने मनावर घेतलं ना आणि प्रॉपर अशी चादर बनवून दाखवला.
तुलासी गातो प्रेमे करुणीय देवा तुझी गातो. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुणिया विघ्ने, वारुणिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
मागणे ते देवा आता एकची आहे, आता एकची आहे. दारुणिया सकळा, दारुणिया सकळा मा कृपा दृष्टी पाये. झाले भजन मी नमितो तव चरणा.
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंतर गुणायका मागणीच्या माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंतर गुणायका मागणीची मोर्या मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे.
अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुका.
आपल्या आरत्या झालेल्या आहेत गणपतीच्या आणि विसर्जनाची जी तयारी आहे ना तुम्हाला मी दाखवतो. आपली गाडी कशी सजवली आपल्या सर्व वाडीतील मुलांनी. तर बघा मस्त बलून वर्क पण झालेलं आहे, पाठी फुलं पण आपली लावून झालेली आहेत. तर अशी आपली आहे गाडी सजलेली. आपले बाप्पा आता खालती येणार आहेत. इनेनी मस्त अशी रांगोळी काढली आहे.
आहे काय उराडवाला मुलांना शेतीवाडी धंद्यावाडी पोटाची तरी सुखा ठेव आणि सगळ्यांच्या राखणावर आणि काय कोणते मागण्या त्या पूर्ण कर, सगळ्यांना सुखाची सांभाळ, आपलं नारळ मान्य करून घे. हर हर हर
हर हर महादेव, मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा
तर बाप्पा आपले मखरात आता आले. तर मखर बघा आता कसा दिसतोय. मखर बघा आता कसा वाटतो, रिकामा रिकामा. गणपती बाप्पा
अरे इकडे माझ्याकडे.
मंगल मूर्ती.
गजानना गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना. आपण सजवलेल्या गाडीमध्ये गणपती बाप्पा विराजमान होत आहेत दोन्ही पण.
गजानना गौरीच्या नंदना मोरया गजानना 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 नंदना मोरया गजानना.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया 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 बल्लाळेश्वर मोरया गजानना येरबा गजानना बा गजानना विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा गजानना. ओव्या गाऊ कौतुके तू येरवा गजानना.
रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला.
नमो नमो काय. आता जो गणपती पाहिलात ना तो फौजदारांच्या घरातला आहे, म्हणजे आपल्याच वाडीतला बाजूला. आणि इथे पण बघा खूप मोठा गणपती आहे.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा
तुम्ही बघू शकता मित्रांनो, गावातील सर्व गणपती एका मागोमाग विसर्जनासाठी पारंपरिक पद्धतीने असे नदीवरती निघाले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपले बाप्पा विसर्जनासाठी आलेत नदीवर आणि आता बाप्पाची आरती सुरू होणार आहे आणि एक गावातील सर्व गणपती आता येतील आणि एकत्र अशी आरती सुरू होणार आहे. राणा शिवचंद्र मोडी धरणींद्रनाथा करावी कारुण्य सिंधू दुःखहारी तुझवेन शंभू मज कोण जाणी. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आम्ही आमच्या बाप्पाला अशा पारंपरिक पद्धतीने निरोप दिला आणि पुढच्या वर्षी लवकर या असं खूप आनंदाने सांगितलं. तर बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे मित्रांनो. होपसो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि आजचा जो पूर्ण जो दिवस होता तो बाप्पाचा विसर्जन सोहळा होता. सो तुम्हाला हा विसर्जनाचा जो व्लॉग असेल तो आवडला असेल मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडल्यास ना व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा लवकरात लवकर. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.